नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज रविवार आठ सप्टेंबर. आ, उद्या राहुल गांधी अमेरिकेच्या दौऱ्यावर, त्याच्यामुळे सर्व ठिकाणी मोठी चर्चा. कमल हॅरिस ही तिथली अध्यक्षाची कॅन्डिडेट आहे आणि यावेळेस तिथे डेमोक्रॅटिक पार्टीचा विजय होण्याची शक्यता आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये जेवढे मोठे लोक सर्व तिच्या पाठीमागे आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये राहुल गांधीची त्यांची भेट होणं हे पर्पजफुली होतं की अजून काही त्याच्या मागचं राजकारण आहे हे मात्र कळू शकलं नाही. निश्चितच अमेरिका ह्या जगातलं सर्वात मोठं सुपर पॉवर असल्यामुळे आणि इंडिया हे सर्वात मोठं मार्केट असल्यामुळे अमेरिकेचं लक्ष भारताकडे सातत्यानं लागलेलं असते. मधल्या पिरियडमध्ये बीजेपीचं जास्तीत जास्त इन्क्लायनेशन म्हणजे त्यांच्याकडे अटॅचमेंट हे चायनासोबत असल्याचं दिसत होतं. त्याच्यामुळे अमेरिका आणि ह्यांच्यामध्ये काही एवढं फारसं काही बदल दिसलेला नाही आणि ज्या मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकेचा सपोर्ट पाहिजे असतो भारताला तसं काही घडलेलं नाही. परंतु निश्चितच त्यांना असं वाटत असेल की अमेरिकेसोबत इंडियाचे संबंध खूप जास्त प्रगळ व्हावे. बांगलादेशमध्ये ज्यावेळेस सत्ता परिवर्तन झालं त्याही बाबतीमध्ये असं बोलल्या जाते की अमेरिकेचा मोठा मोठा हात आहे. त्याच्यामुळे अमेरिका ही सातत्यानं पूर्ण जगातलं जेवढं काही पॉलिटिक्स आहे ते सर्व प्ले करत असते आणि त्यांचं वर्चस्व आपलं कायम ठेवावं याच्यासाठी भांडत असतात. परंतु एक बाब गोष्ट मात्र खरी आहे की जिथे जिथे अमेरिका आली तिथे तिथे युद्धाची बाब आली. आज संपूर्ण युरोप खंडामध्ये, मिडल ईस्टमध्ये युद्धामध्ये रूपांतरित झालेलं आहे आणि त्याचं सर्वांचं मोठं शस्त्र विकत घेण्याचं आणि विकण्याचं काम अमेरिका करते आहे. अशा रीतीने त्यांचे काय आपल्या देशामध्ये पुढे त्याचे काही कॉम्प्लिकेशन होतील हे मात्र सांगणं अवघड आहे. आज त्याच्याच पाठोपाठ आज विनेश फोगाट आणि बजरंग पुनिया हे दोघेही काँग्रेसमध्ये सामील झाल्यामुळे हरियाणाच्या राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उच्च उलाढाल झालेली आहे. तिथे काही लोकांनी त्याच्यावरती ब्रिजभूषण सिंग त्यांनी सांगितलं की मी मला जर पार्टीने म्हणतील तर मी ताबडतोब तिथे त्यांचं हे सर्वच्या सर्व त्याला पाडण्याचं काम करेल. परंतु सर्व लोक हसायला लागले की तू तिथे जाऊन तर बघ. आणि अशा पद्धतीच्या खूप साऱ्या गोष्टी झालेल्या आहेत. अनेक लोक काँग्रेसचे बीजेपीमध्ये तिकिटासाठी आले आणि त्यांनी जे पूर्ववत असणारे बीजेपीचे लोक आहेत त्या मात्र त्यांना डावलण्यात आलं. याची संख्या जवळपास चाळीसच्या वर झालेली आहे. त्याच्यामुळे यावेळेस बीजेपीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे.
कारण बीजेपीने सातत्यानं हेच काम केलेलं आहे की जे जे आयाराम गयाराम कुठल्याही पक्षातले या आणा आणि जर त्याच्या मागे आपली आपली ताकद लावा, त्यांची ओरिजिनल ताकद, अशा रीतीने त्यांना निवडून देण्याचं काम करतायत. पण सर्वच ठिकाणी सर्वच गोष्टी जमतील असं नाही आहे. तर त्याच्यामुळे ती एक महत्वाची बातमी आज तुम्हाला सांगायची आहे. आज तसंच मोठ्या प्रमाणामध्ये माधुरी बुचनी आणि या सर्व लोकांनी, बीजेपीच्या लोकांनी अनेक मोठमोठ्या प्रॉपर्ट्या अडाणीला विकल्याची बाब आहे. काही ठिकाणी तिथे बासष्ट लाख बासष्ट हजार करोडच्या प्रॉपर्ट्या त्या सोळा हजार करोड म्हणजे मोल म्हणजे कवडीमोल भावामध्ये अडाणीला मिळालेल्या आहेत. याच्यावरती नरेंद्र मोदी अत्यंत बाहेर हे आहेत. आणि R S S R S S Narendra मोदीचं काय म्हणायचं, आर एस एसचा त्याच्यामध्ये मोठा शेअर असल्याची दिसते. कारण अल्टिमेटली नरेंद्र मोदीचं डोकं एवढं नाही चालू शकत, कारण जोपर्यंत तिथे संघटना नाही. आणि आता आर एस एसच त्यांच्या मागे मोदीच्या मागे लागल्याचं दिसतंय. हे सर्व नाटक आहे. त्यांना माहिती आहे की ज्या दिवशी मोदी स्टेप डाऊन जर झाला तर आर एस एसचे अर्धे अधिक लोक फार मोठ्या गचाट्यात सापडतील. त्याच्यामुळे जरी लोकांना सांगण्याचं काही असलं तरी मात्र ते बीजेपी ते मोदीला सपोर्ट करण्याची भाषा आहे आणि ते फक्त मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, असं ते नाटक त्यांनी दिसतंय. अशा रीतीने आजच्या आज आमच्या महत्वाच्या घडामोडी देशात झालेल्या आहेत. आज नेहमीप्रमाणे आम्ही बुद्धा या सिरियलवरती छोटीशी एक घटना दाखवत असतो. आजची घटना अत्यंत महत्वाची आहे. राज अजातशत्रू मगधचा राजा हा त्यावेळेस तिथे मोठ्या प्रमाणामध्ये सिद्धार्थ गौतम बुद्ध तिथे वास्तव्याला असतात आणि अनेक मोठ्या प्रमाणातली संख्या लोक त्यांच्याकडे आकर्षित झालेले असते. त्याच्यामुळे अजातशत्रू अत्यंत अस्वस्थ झालेला असतो आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये सिद्धार्थाला आपण कसं हरवावं किंवा त्याच्यावरती मात कशी करावी याच्यासाठी त्याच्या डोक्यात फार एक युक्ती येते आणि त्यांच्या तो त्यांना सांगतो की आपण जर सोमदंड सोमदंड हा तिथे मगधचा सर्वात मोठा एक हुशार माणूस असतो आणि ते त्यांना सांगतात की आजपर्यंत तो कधीच कोणाशी हारलेला नाही आणि वेगवेगळ्या विषयामध्ये त्याचा फार तरबेज आहे. त्याच्यामुळे आपण त्याच्याशी आणि सिद्धार्थ गौतमाशी आपण एक युद्ध हे करावं, वादविवाद स्पर्धा करावा आणि सिद्धार्थाला आपण हरवावं, जेणेकरून त्यांचा प्रभाव लोकांमध्ये कमी होईल. त्या अर्थानं अजातशत्रू प्लॅन करतो आणि त्याला एक्झिक्यूट करण्यासाठी दोघांनाही त्यांना बोलवतो. यांना सांगतो की तुम्ही यांना सोमदंडांना बोलवा. सोमदंडाला म्हणतो की हे हे तुला करायचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये बुद्धाला हरवायचं आहे. बुद्धाकडे एक मेसेज जातो. अशा रीतीने ती आता पुढची घटना होईल. परंतु त्यांच्यामध्ये ज्या पद्धतीचं कारस्थान शिजवतोय तिथे अजातशत्रू, त्याचं मात्र आता ह्या एपिसोडवरनं तुम्हाला दर्शन होईल. बघूया आपण बुद्धा या सिरियल मधनं एक छोटासा हा एपिसोड बघूया.
कोरोना से ग्रस्त है वो।
आरंभ से ही सिद्धार्थ से हीनता का भाव पालता आया है. जो भी सिद्धार्थ का था उसको चाहिए था.
पर आपने तो उसे कपिलवस्तु की राजगद्दी देने का आश्वासन दिया था.
अब उसे राजगद्दी में वो राज कहां? अब तो उसे बुद्ध का आध्यात्मिक संपदा चाहिए.
क्या हम उस पर भरोसा कर सकते हैं?
कुंद बुद्धि का है देवदत्त. वो बुद्ध के साथ अवश्य कुछ ऐसा अनुचित करेगा जो इतने घटिया स्तर का हो.
अब समझा मैं, आपने सोनदंड को यहां क्यों बुलवाया है?
सोनदंड परम ज्ञानी पंडित हैं. उनका और बुद्ध का शास्त्रार्थ होगा, मगध की भरी सभा में होगा.
ये राजनीति तो बहुत उत्तम है. परम ज्ञानी सोनदंड जी का पूरे मगध राज में डंका बजता है. उनके साथ शास्त्रार्थ में आज तक कोई जीत नहीं सका है.
अवश्य ही बुद्ध की हार होगी, उसका प्रभाव कम होगा और मगध की प्रजा की आंखों से बुद्ध के आदर की पट्टी उतर जाएगी.
प्रणाम महाराज. महाराज, सोनदंड जी आए हैं.
महाराज, मैं घाघर सरोवर से आपके निमंत्रण पर आया हूं. किस कारण विशेष से आपने मुझे स्मरण किया है?
मैं आपकी और उस बुद्ध की आध्यात्मिक चर्चा करवाना चाहता हूं. निश्चित ही जिसके बाद मगध की प्रजा जान जाएगी कि बुद्ध सिर्फ नाम के ज्ञानी हैं, जोगी का चोला ओढ़े एक ढोंगी हैं जो अंदर से खोखले हैं.
महाराज, यदि आपकी यही मंशा है तो मैं तैयार हूं. इससे मुझे और बुद्ध को अपने अपने ज्ञान की जानकारी हो जाएगी और साथ ही साथ प्रजा का भी लाभ होगा.
सोनदंड जी, प्रजा का लाभ बाद में, महाराज का लाभ पहले. इस चर्चा में हमें अपने ज्ञान की वृद्धि नहीं करनी है, अपितु उस बुद्ध को पराजित करना है, उसके व्यक्तित्व की धज्जियां उड़ा देनी है.
मगध की लाज आपके हाथों में है सोनदंड जी. आशा है आप हमारा शीश बुद्ध के सामने झुकने नहीं देंगे।
ये तो मगध के सम्मान की बात है, ऐसा ही होगा। आप एक बार बुद्ध को मेरे सामने बिठाइए तो सही, फिर देखिए कैसे मैं वेद, उपनिषद और दर्शन के सिद्धांतों में मैं उन्हें उलझाता हूं।
कुलगुरु, आप बुद्ध को हमारा निमंत्रण भेजिए।
जो आज्ञा महाराज।
और आप आज से ही तैयारी शुरू कर दीजिए।
जो आज्ञा महाराज।
ये दाव आपका व्यर्थ नहीं जाएगा।
एक बार, बस एक बार सोनदंड बुद्ध को पराजित कर दे, उसके बाद मैं इन सभी भिक्षुओं को मगध की सीमा के बाहर फेंक दूंगा।
नेहमीप्रमाणे दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आजच्या महत्वाच्या बातम्या. सेबी अध्यक्ष माधुरी बुच चौकशीच्या कचाट्यात. तुम्हाला माहिती आहे की विरोधी पक्ष नेता हा तिथे पार्लमेंटरी कमिटी असतात. काही कमिट्या अशा आहेत की ज्या त्यांच्यावरती तिथे मोठ्या प्रमाणामध्ये ते अध्यक्ष म्हणून विरोधी विरोधी पक्ष लोकांची निवड करत असतात आणि परंतु त्याला अध्यक्षाची परवानगी पाहिजे असते. त्याच्यामुळे काँग्रेसमध्ये हालचाली सुरू आहेत, मोठ्या प्रमाणात एक वादळ आहे आणि जर ते झालं तर ती माधुरी बुच जर तिथून हल हलवल्या गेली तर इकडे अडाणी अंबानी हे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्यावरती हे होतील, मोठ्याला केसेस लागतील, अशा पद्धतीची ती बातमी आहे. मणिपूरच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या घरावर रॉकेट हल्ला झालेल्याचं एक विष्णुपूर इथं झालेलं आहे. माणिक जन्म त्याच्यात अनेक लोक मेल्याची बातमी आहे. संजय राय प्रकरणी न्यायालयाने सीबीआयला फटकारले, कोलकात्याची बाब आहे. त्याच्यामध्ये अनेक घटनावरती आज हायकोर्टाने त्यांना सांगितलं की हे बरोबर चालणार नाही. शेजारी देशांबरोबर शांतता आणि मैत्री हवी. शहबाज शरीफ पाकिस्तानचे नवीन पंतप्रधान, त्यांनाही वाटतंय की भारतासोबत आपले संबंध सुधारले पाहिजे. आज अनेक लोक पाकिस्तानमधनं औषधीसाठी इंडियात येत असतात आणि त्यांना जर आपले संबंध पाकिस्तान आणि काँग्रेस या इंडियाचे जर सुधारले तर निश्चितच त्यांना फायदा होणी होईल, अशा पद्धतीचं त्यांचं आव्हान आहे. नंदनवनातील निवडणुकीचे इंजिनिअरिंग कोण करते? नंदनवन म्हणजे श्रीनगर, आज श्रीनगरला नंदनवनच म्हणतात. आणि तिथे आता पहिल्यांदा एवढ्या वर्षानंतर त्यांनी दहा वर्षाच्या नंतर तिथे इलेक्शन होत आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये उत्साह आहे, लोकांमध्ये उत्साह आहे आणि त्यांचं नियंत्रण कोण करत आहे अशा पद्धतीची ती बातमी आहे. विदेशी गुंतवणुकीवरून वाद, सतरा हजार कोटी आल्याचा फडणवीस यांचा दावा. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या याच्यामध्ये सत्तर हजार करोड आम्ही बाहेरून आणलेले आहे, इन्व्हेस्टमेंट केलेले आहे आणि आज देशाची परिस्थिती, महाराष्ट्र राज्याची परिस्थिती अत्यंत चांगली असल्याचं त्यांनी उल्लेख केलेला आहे. वंदे वंदे भारत आहे की एस टी लोको पायलट मध्ये हाणामारी, या सर्व सर्वच लोक लोको पायलट आज जास्तीत जास्त वंदे भारत गाड्यांसाठी प्रयत्न करत असतात, काही स्पेशल प्रिव्हिलेजेस असतात त्यांना, त्याच्यामुळे त्याच्यावरती दोन गट एका काही कर्मचाऱ्यामध्ये मारहाण झाल्याची बातमी आहे. आज त्याच्याच खाली एक राज्य एक ग्रामीण बँक योजनेचा लवकरच प्रारंभ होईल, सर्व ठिकाणी एकच राज्यावर एकच ग्रामीण बँक राहील अशा पद्धतीची संकल्पना आहे. बातमी कशी लिहावी कार्यशाळा आज आमच्या दैनिक बहुजन सौरभच्या ऑफिसमध्ये आहे आणि कार्यशाळेत अनेक लोकांनी भाग घेतलेला आहे, चाळीस पन्नास लोक आहेत. महाराष्ट्रातील सर्व अठ्ठावीस महापालिकावर प्रशासक आज आहेत, जिथे लोकशाहीच्या याच्यामध्ये सर्व प्रशासक आज सर्व कारभार चालवत आहेत. ती एक बातमी आम्ही टाकलेली आहे. विनेश फोगाट काँग्रेसमध्ये जाताच ब्रिजभूषण सिंग बृजभूषण सिंहाची आग पाखड त्यांनी सांगितलं. मी आताच त्याच्या आधी सांगितलेलं आहे की त्यांच्यात मोठ्या प्रमाणामध्ये बीजेपीला हादरा बसलेला आहे. आज पाच चार वरती बघूया. तथागत अभ्यासिकेचा वर्धापन दिवस साजरा झालेला आहे, नागपूरची बातमी. मराठा सेवा संघामुळे ओबीसी बहुजनांची वैचारिक श्रीमंतीकडे वाटचाल, डॉक्टर संजय शेंडे. अनेकांना ह्या रिझर्वेशनच्या इश्यूमुळे लोकांनी वाचून लोकांना समजायला लागलं की आपण आता काय करायला पाहिजे. राष्ट्रसंत तुकडोजी विचारधारेच्या प्रवेश शुल्कात घट, अखेर विद्यापीठाची चूक कळली, ज्ञानेश्वर रक्षक. संगीता ठलाल यांचा नेतृत्वान संकल्प बातमी आहे. विदर्भ तेली समाज महासंघ चंद्रपूर जिल्हा कार्यकारिणी घोषणा झालेली आहे, चंद्रपूरची बातमी आहे. बौद्ध धम्मातील विज्ञान जाणून घेत घेतल्याशिवाय धम्मक्रांती यशस्वी होऊ शकणार शकत नाही, ॲडव्होकेट मनोहर पाटील यांची बातमी यांचा आवाहन. बुलढाणा जिल्हा बुद्ध विहार संदर्भ समितीची आढावा बैठक, शेगावची बातमी आहे. घाटकू येथे महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयात एन एस यू आयच्या विषयावर मार्गदर्शन संपन्न झालेलं आहे. त्याच्याच खाली सफाई कर्मचाऱ्यांची केला जिल्हा आरोग्य अधिकारी यांचा घेरावा, नागपूरची बातमी. कचरा वेचणाऱ्या महिलांचा जन्मदिना जन्मदिनाची भेट, अनेक कार्यकारी काही संस्था आहेत त्यांनी ते हा प्रयोग केलेला आहे. सम्राट अशोकवरती एक मोठा एक जाहिरात आज आम्ही टाकलेली आहे. चौदा चौवेचाळीसवी वार्षिक सर्वसाधारण सभेची सूचना आहे. आज पान दोन वरती बघूया. आज रविवार असल्यामुळे आज आमचा अग्रलेख राहत नसतो, त्या ठिकाणी आजचा आम्ही टायटल घेऊ बघूया दोन नंबरचं. आपल्या नियतीने नियतीचे मालक बना पण परिस्थितीचे गुलाम बनवू नका, अत्यंत मार्मिक टायटल आहे. आजचा अग्रलेख नसतो. पंतप्रधानाची वेगळी माफी आज त्यांचा लेख आहे सुरेश बुजाडे यांचा. ज्या पद्धतीने त्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा जो पडला आणि त्याच्यासाठी जर लोकांची जी माफी मागितलेली आहे त्याच्या आधारावरती हा एक लेख अत्यंत वाचनीय आहे. काश्मीर निवडणुकीत सत्ताधारी दडपणात आहेत. आज सध्या तिथे राष्ट्रपती राजवट असल्यामुळे तिथे सर्व लोकांचा दडपण आहे, सेंट्रलचं दडपण आहे आणि त्याच्यामुळे निवडणुकी कशा होतील याच्यावरती सर्वांचं लक्ष आहे. आज संडे असल्यामुळे आज अशोक सरस्वतीचा रेग्युलर अंक हे लेख असतो. महिला उत्पीडन R S S R S S Bhajap पूर्वजांचे पाप. यापूर्वी तुम्हाला माहिती आहे की मनुसंस्कृतीमध्ये ब्राह्मणांच्या स्त्रियांची कशी पिळवणूक होत होती आणि ज्या पद्धतीने तिथे मोठ्या प्रमाणामध्ये पोरींचं पोरांचं स्त्रियांचं एक्सप्लॉयटेशन होत होतं. साठ साठ सत्तर सत्तर वर्षाचे म्हातारे पंधरा आणि सोळा वर्गाच्या वर्षाच्या पोरींसोबत लग्न करत असताना अनेक घटना पेशव्यांच्या काळामध्ये झालेल्या आहेत. त्याच्यामुळं त्याचा सर्व हा वारसा आज ज्या अनेक घटना घडत आहेत त्याच्यासाठी दुसरं तिसरं कारण नसून तेच कारण असल्याचं, आर एस एस त्याच्यासाठी जबाबदार असल्याचं भाष्य अशोक सरस्वती यांचं आहे. जिंकत गेली नियती, अर्पणा कल्ला कल्लावार यांचा एक सुंदरसा लेख तिथे आहे. शूद्र, निराजक, निरंकक, सकारात्मक या सर्व मूल्यांचे अपमानित करत करत नियती जिंकत जाते, तोतले हे सर्व सुख होतंय, अशा पद्धतीचा हा सुंदरसा लेख तुम्हाला वाचायला मिळेल आज. आज बघूया पान तीन वरती पोळाला ये रे लेकरा ये. फार मोठ्या प्रमाणामध्ये मारबतीचा कार्यक्रम नागपूर येथे होत असतो. आता मात्र पोळ्याच्या निमित्ताने पोरांना बोलवतात, लोकांना थोडे पैसे देतात, लाड करतात, अशा पद्धतीचा हा लेख विजय विलास गजबे यांचा. आज धम्मदीक्षेनंतरची बौद्ध संस्कृती, आता बौद्ध दीक्षेनंतर बौद्ध संस्कृतीमध्ये काय काय परिवर्तन झालं याच्यावरती प्रबोधनपर पुस्तक निघालेलं आहे. ती त्याच्यावरती समीक्षा करणारे दिनेश कोटांगळे यांचा हा सुंदरची समीक्षा लेख हा वाचनीय आहे. काव्य फुले आजचा रविवार असल्यामुळे आज आमचे मित्र भीमराव गायकवाड यांनी वेगवेगळ्या कविता दिलेल्या आहे. धर्मांध भक्त नारी निरंजन चित्तरंजन चौरे यांची, त्याच्यानंतर बुद्ध समजल्यावर सूरज दहागावकर, सा सासा इथे अर्पणा चव्हाण याच्यावरती, समता मानवता व मानवतेचे गोंढ गोंधन ती प्राध्यापक विनायकराव तुमकर, अशा अनेक कविता आहेत. त्याच्या शेजारी वाचनखेळ देवासिंग झिंगाड यांची एक भाकर तीन मुली ही कादंबरी, त्याच्यावरती प्रति प्रीती तेलपुडे तेलतुंबडे हिचं काही भाष्य आहे. कलावंतांना साथ देणारा कलावंत पुण्याचा साराऊ फेम राहुल शिंदे याच्यावरती आधारित राष्ट्रपती राष्ट्रपाल मा सावंत यांचा हा एक सुंदरसा लेख, त्यांच्या चरित्राबद्दल त्यांनी अनेक गोष्टीवरचा उलगडा केलेला आहे. त्या रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आजचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी रिक्वेस्ट करेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, वाचा आणि दैनिक फुले शाहू आंबेडकरांचे विचार घरोघरी पोहोचो हीच आमची कल्पना. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.